नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतीसाठी पुरेसा वीज पुरवठा द्या, शेतकऱ्यांची मागणी. मोदी साहेब, शेतकऱ्यांनी साथ दिली, आता शब्द पाळा. कर्जमाफी, सोयाबीनला 6000 रुपये हमीभाव आणि भावांतराची तातडीने अंमलबजावणी करा. महायुतीची सुनामी, 146 जागा जिंकल्या. महाविकास आघाडी फक्त 28 ठिकाणी विजयी. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार, मंत्रिमंडळाचा शपथविधी 72 तासात. महाराष्ट्रातील हा ऐतिहासिक विजय असून लाडक्या बहिणींनी ॲडंट करंट दिला. महायुतीच्या पत्रकार परिषदेतून शिंदे, फडणवीस, अजित पवार यांची महाविकास आघाडीवर टीका. 1 लाख हेक्टरपर्यंत पोहोचले कांदा लागवड क्षेत्र, अहिल्यानगर जिल्ह्यातील स्थिती. सांगलीत भाजपचं मायक्रो प्लॅनिंग, RR आबांच्या मुलाने वादळात दिवा लावला. कोरडवाहू क्षेत्रातील ज्वारी पेरणीला गती. महाराष्ट्रात महायुतीची लाट, फडणवीस, मुंडे, गिरीश महाजन, आदिती तटकरेसह राणे विजयी. करमाळ्यातून केळीचा पहिला कंटेनर रशियाला रवाना. राज्यातून डाळिंब निर्यातीसाठी 21,000 शेतकऱ्यांची नोंदणी. थंडी वाढल्यामुळे रब्बीसाठी पोषक वातावरण. छत्रपती संभाजीनगरमध्ये सोयाबीनला कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4135 रुपये भाव. अकोला या ठिकाणी कापसाला कमीत कमी 7321 तर जास्तीत जास्त 7471 रुपये भाव. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.